जबरदस्त क्वालिटीमध्ये आदन फिमेल आहे, अकरा महिने वयाची. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. पंजाबमध्ये आपली लेटेस्ट खरेदी चालू आहे मित्रांनो. हा लेटेस्ट खरेदी व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे. अकरा महिने वयाची फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकता. कानाची लेंथ जबरदस्त, खूप सुंदर फिमेल आहे. आदन फिमेल मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीमध्ये पंजाबमध्ये आपली आत्ता जस्ट खरेदी चालू आहे, त्यामधलीच फिमेल आहे. सुपर क्वालिटीमधली फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. दहा ते अकरा महिने वयाची फिमेल आहे, सुंदर क्वालिटी मित्रांनो. आदत फिमेल आहे, दहा ते अकरा महिने वयाची, पूर्णपणे जेड ब्लॅक ब्लॅक फिमेल. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. ही पूर्णपणे ब्लॅक फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती लवकरात लवकर उपलब्ध होईल मित्रांनो. आपण ही पंजाबमध्ये खरेदी केलेला सर्व स्टॉक आहे, अतिशय क्वालिटीमधला स्टॉक आहे, सुपर क्वालिटीमध्ये. हा सर्व माल आपण लवकरच चव्हाण गोट फार्मवरती उपलब्ध करणार आहे. सुपर क्वालिटीमध्ये पूर्णपणे ब्लॅक फिमेल आहे, कानाची लेंथ जबरदस्त, व्हाईट आईजमध्ये, एक दात काढलाय, अकरा महिने वयाची फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि ऑनलाईनच्या पद्धतीने ही फिमेल तुम्ही बुक करू शकता, कारण चव्हाण गोट फार्मवरती आत्ता चव्हाण गोट फार्मची जी खरेदी चालू आहे ती आता पंजाबमध्ये चालू आहे मित्रांनो. अतिशय जबरदस्त क्वालिटीचा माल सध्या सिलेक्ट सिलेक्शन चालू आहे. आदन फिमेल मित्रांनो, अतिशय क्वालिटीमधला मालाची खरेदी चालू आहे पंजाबमध्ये. आदन दहा ते अकरा महिने होय. कोणाला फिमेल बुक करायची असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आणि फिमेल बुक करायची मित्रांनो. व्हाईट आईज, लांब कान आणि पाठीची क्वालिटी सुद्धा सुपर आहे मित्रांनो. दोन दातावर फिमेल आहे, कलर पाहू शकता तुम्ही, अतिशय सुपर कलर आहे. दोन दात फिमेल लोड असण्याची शक्यता आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे आणि ऑनलाईनच्या पद्धतीने लगेच फिमेल बुक करायची मित्रांनो. सुपर क्वालिटीचा माल पंजाबमध्ये खरेदी चालू आहे आपल्या आत्ता. तुम्ही माल बुक करायला हायगई करायची नाही, कारण असा माल परत लवकर मिळणे शक्य नाही. चार दातावर फिमेल मित्रांनो, चोवीस महिने वयाची, सुपर क्वालिटी, अगदी पन्नास ते पंचावन्न किलोची फिमेल आहे मोठ्या स्ट्रक्चरमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायची आणि फिमेल बुक करायची. घेताना समोरच्या मालकाने सांगितले की दोन महिन्याची लोड आहे, परंतु आपण ही फिमेल खाली म्हणून देऊ, परंतु मोठ्या स्ट्रक्चरमध्ये फिमेल तुम्ही एकदा चेक करायचे, लोड असण्याची दाट शक्यता आहे. क्वालिटी पहा एकदा, व्हाईट आईज, लांब कान आणि रोमन नोज, सगळ्या गोष्टी परिपूर्ण असलेली फिमेल आहे. चोवीस महिने चार दातावर फिमेल आहे मित्रांनो. चव्हाण गोट फार्म सातत्याने तुमच्या आग्रहस्तव ब्लॅक माल पंजाबमधून खरेदी करण्याचा प्रयत्न करतं आणि आपण ब्लॅक पाटणची खरेदी खूप केलेली आहे. तर ही फिमेल अकरा महिन्याची आदत कोणाला हवी असेल तर तुम्ही अवश्य एकदा चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून फिमेल बुक करायची. सर्व माल पूर्णपणे क्वालिटीचा आहे मित्रांनो. चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि माल बुक करायचा आहे. आदन ब्रीडर आहे सुपर क्वालिटीमध्ये, कानाची लेंथ जबरदस्त, व्हाईट आईज आणि ब्लॅक आणि व्हाईट कलर मिक्स आहे. आपण हा ब्रीडर आपण खरेदी केला आहे पंजाबमध्ये आणि हा लवकरच आपल्या चव्हाण गोट फार्मवर येणार आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्म संपर्क करायचा आणि बुक करायचा आहे. सात ते आठ महिने व्हायचा ब्रीडर आहे, सुपर क्वालिटीमध्ये ब्रीडर आहे मित्रांनो. क्वालिटी पहा ब्रीडरची, कानाची लेंथ पहा, अगदी घोड्यासारखा चप्पल असणार ब्रीडर आहे हा मित्रांनो. मित्रांनो नमस्कार. दहा ते अकरा महिने वयाचा ब्रीडर आहे, सुपर क्वालिटीमध्ये, पूर्णपणे ब्लॅक. आपण आजच पंजाबमध्ये हा खरेदी केलेला पहिलाच स्टॉक आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि ब्रीडर बुक करायचा आहे. कानाची लेंथ जबरदस्त, स्ट्रक्चर मोठं आणि ब्रीडिंगसाठी योग्य असणारा ब्रीडर. बारा साडेदहा ते अकरा महिने वयाचा ब्रीडर आहे. एकदा ब्रीडरची हाईट वगैरे पहा, पूर्णपणे क्वालिटीमधला ब्रीडर आहे. तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करायचा आणि चव्हाण गोट फार्मवरती हा ब्रीडर बुक करायचा आहे. मित्रांनो अडीच ते तीन महिन्याची लोड फिमेल आहे, सुपर क्वालिटीमध्ये, अधिक कलरबाज फिमेल आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. अडीच ते तीन महिन्याची लोड फिमेल आपण आजच पंजाबमध्ये खरेदी केलेली फिमेल आहे मित्रांनो. तुम्ही लवकरात लवकर चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून फिमेल बुक करायची. क्वालिटी सुपर आहे मित्रांनो, त्यासाठी ही फिमेल लोड फिमेल ज्याला हवी त्यांनी अतिशय घाईने कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. दोन दातावर फिमेल आहे, सुंदर क्वालिटीमध्ये पाहू शकता, ब्लॅक अँड व्हाईट, आणि शिवाय साडेतीन महिने लोड. ही साडेतीन महिने लोड असलेली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती लवकर उपलब्ध होणार आहे मित्रांनो. दोन दातावर म्हणजे बारा महिने वय असलेली आणि साडेतीन महिने लोड असलेली चांगल्या स्ट्रक्चरमधली फिमेल आहे. ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. साडेतीन महिने load, black and white colour mix, दोन दातावर फिमेल, दोन दातावर फिमेल आहे, दोन महिन्याची लोड. ह्या सर्व आपण आता पाच ते सहा फिमेल लोडच्या टाकणार आहे. छान कलरमध्ये दोन दात, दोन महिन्याची लोड. कोणाला हवी असेल तर तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून फिमेल बुक करू शकता मित्रांनो. दोन दातावर साडेतीन महिन्याची लोड फिमेल आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, दोन दात साडेतीन महिने लोड असलेली फिमेल कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि ऑनलाईनच्या माध्यमामधून ही फिमेल बुक करायची. अतिशय क्वालिटीमध्ये फिमेल आहे मित्रांनो. पाय उचलून दाखव एकदा. साडेतीन महिने लोड, लोडचा जास्त स्टॉक आपण उपलब्ध केला मित्रांनो. लवकरात लवकर तुम्ही कॉन्टॅक्ट करून फिमेल बुक करायची. तो कलरमध्ये दोन दातावर फिमेल आणि दोन महिन्याची लोड फिमेल आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची. अतिशय क्वालिटीमधला स्टॉक आपण आज खरेदी केला मित्रांनो. बारा महिने वय, दोन महिने लोड. बुकिंगसाठी तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची. दोन दात, बारा महिने वय आणि दोन महिन्याची लोडिंग फिमेल आहे. पाहायची मित्रांनो क्वालिटी. आज सर्व माल जंगलामध्ये फिरून क्वालिटीचा जमा केलाय. अतिशय क्वालिटीमधला माल आहे, चमकदार. तुम्ही ऑनलाईनच्या पद्धतीने हा सगळा माल बुक करायचा आहे मित्रांनो. क्वालिटीमधला माल तुम्हाला चव्हाण गोट फार्मच्या माध्यमामधून मिळणार आहे. साडेतीन महिने लोड, दोन दातावर फिमेल आहे, साडेतीन महिने लोड, जबरदस्त क्वालिटीमध्ये. फिरवा एकदा तिला. क्वालिटी पाहिजे मित्रांनो, black and white colour mix आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि फिमेल बुक करायची ऑनलाईनच्या माध्यमामधून. पूर्णपणे ब्लॅक फिमेल आहे मित्रांनो, साडेतीन महिने लोड, बारा महिने वयाची फिमेल आहे, दोन दातावर. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून फिमेल बुक करायची. साडेतीन महिन्याची लोड फिमेल पंजाबमध्ये खरेदी झालेली, लवकरच आपल्या चव्हाण गोट फार्मला येईल. ऑनलाईनच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फिमेल बुक करू शकता. एक दातावर फिमेल आहे, सुपर क्वालिटी, अकरा ते साडे अकरा महिने, एक दात, ही क- डब्बा कलरमध्ये फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे आणि फिमेल बुक करायची. एक दात फिमेल, दोन दात पाहू शकता मित्रांनो, स्ट्रक्चर किती मोठं आहे. आपण प्रत्येक वेळी जंगलामध्ये फिरून खरेदी करतो आणि क्वालिटीचा माल अ, ग्राहकांना देण्याचा प्रयत्न करत असतो. म- अ, आपल्या चॅनलच्या माध्यमामधून आपण स्वतः फिरतो आणि प्रत्येक वेळी क्वालिटीचा माल आणतो. दोन दात अतिशय क्वालिटीमधली सु-, सु-, सुपर फिमेल आहे. तुम्ही चव्हाण गोट फार्मची कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. दोन दातावर फिमेल आहे, पूर्णपणे ब्लॅक, अतिशय क्वालिटीमध्ये फिमेल आहे मित्रांनो, बारा महिने व्हायची. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे ग्राहकांनी आणि लवकरात लवकर हा क्वालिटीमधला माल बुक करायचा आहे. पंजाबमध्ये आपली अतिशय क्वालिटीमध्ये खरेदी चालू आहे शेतकरी बांधवांनो. दहा महिने व्हायची फिमेल आहे मित्रांनो, आदन सुपर क्वालिटी, दहा महिने वय, अतिशय क्वालिटीमधले फिमेल आहेत मित्रांनो. तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून या फिमेल बुक करायच्यात. पूर्ण आपण क्वालिटीचा माल जंगलामधून फिरून स्वतः चव्हाण गोट फार्मच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. दोन दात फिमेल आहे मित्रांनो, अतिशय क्वालिटीमध्ये पाहू शकता, नागरा कलरमध्ये फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. अतिशय क्वालिटीमधला माल आपण चव्हाण गोट फार्मच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पोहोचवत असतो. तुम्ही सगळा व्हिडिओ पाहायचा आहे. अतिशय क्वालिटी आणि तरुण माल आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व ग्राहकांना देतोय मित्रांनो. क्वालिटी पाहून माल बुक करायचा आहे. कलर दोन दातावर फिमेल आहे, दोन महिन्याची लोड आहे, परंतु आपण ही फिमेल कच्ची पक्की म्हणून देणार आहे. इथून आपण खरेदी करताना शेतकऱ्यांनी सांगितलं की दोन महिन्याची लोड फिमेल आहे. अशी सुपर क्वालिटीमधली फिमेल, कानाची लांबी चांगली, रोमन नोज, व्हाईट आईज, अशा क्वालिटीमधल्या फिमेलसाठी तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायचं. चार दातावर फिमेल आहे, सुपर क्वालिटी, स्ट्रक्चर पाहू शकता. चोवीस महिने वयाची फिमेल आहे, अगदी घोड्यासारखी फिमेल आहे. फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. चार दातावर फिमेल आहे मित्रांनो. आदत फिमेल आहे मित्रांनो, उंची वगैरे पाहू शकता, पूर्ण क्वालिटीमध्ये अकरा महिने वयाची फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी. तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे आणि ऑनलाईनच्या माध्यमातून लगेच फिमेल सिलेक्ट करायची. पहा क्वालिटी एकदा. अकरा महिने वयाची फिमेल आहे, शेरा कलरमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं. अकरा महिने वय, शेरा कलर, अतिशय जबरदस्त क्वालिटीमधली फिमेल, ॲक्टिव्ह. तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून फिमेल बुक करायची. चार दातावर, चार दात ब्लॅक फिमेल कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे आणि फिमेल बुक करायची. अतिशय क्वालिटीमधला माल आपण पंजाबमध्ये खरेदी केला आहे मित्रांनो. या मालासाठी तुम्ही अवश्य एकदा चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून माल बुक करायचा आहे. दोन दातावर अतिशय सुंदर कलरमध्ये फिमेल आहे मित्रांनो. कलर पहा मित्रांनो, दोन दात, मोठं स्ट्रक्चर आणि लगेच फिमेल बुक करा, कारण असा कलर घाईघाई लवकर भेटत नाही, पण आपण उपलब्ध केला आहे मित्रांनो तुमच्यासाठी. आदन फिमेल आहे मित्रांनो, दात न लावली, अकरा महिने वयाची. ही फिमेल जर कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. आदन फिमेल जबरदस्त क्वालिटीमध्ये, उंच माता आपण जी म्हणतो आज असली नसल, पाहू शकता व्हिडिओमध्ये, कान नाही पकडणार ती. चार दातावर फिमेल आहे, चांगलं स्ट्रक्चर आहे, जबरदस्त दांडगं आणि उंच मातेची फिमेल आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची.
मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये मोठ्या स्ट्रक्चर पहा, दोन दोन दातावर अशा क्वालिटीचा माल chavhan goat farm पंजाबमध्ये येऊन जंगलामधून खरेदी करीत असतं आणि वारंवार आपण व्हिडिओच्या माध्यमातून ग्राहकांना क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. दोन दातावर जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास किलोचं बॉडी वेट अशा मोठ्या स्ट्रक्चरमधल्या बिटलच्या पाठी खरेदी करायची असेल तर तुम्ही अवश्य चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आणि फिमेल बुक करायची. दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये पाहू शकता मित्रांनो, छान स्ट्रक्चर आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे आणि ही टिप टिप कलर, सुंदर कलर हा तुम्ही बुक करायचा आहे मित्रांनो, छान कलरमध्ये.
डिलीट डिलीट करा, डिलीट करा, डिलीट डिलीट करा. ते बा वाकडे तिकडे पळायली ना, साफसफाई केली तिने.
का नाही नाही चल चल ठीक आहे ओके. सुंदर कलरमध्ये फिमेल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
अंग
पलटी करायचं असेल तेव्हा व्हिडिओमध्ये कलर पाहून फिमेल बुक करायची मित्रांनो. हां बाई बोलो. ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये आदत फिमेल आहे, अकरा महिने व्हायची. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. अतिशय छान क्वालिटीमधला माल आपण जंगलामध्ये फिरून मित्रांनो आज जमा केला आहे आणि वारंवार चव्हाण गोट फार्मच्या माध्यमामधून आपण महाराष्ट्राला शेतकरी बांधवांना क्वालिटीमधला माल देण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही एकदा क्वालिटी पाहूनच माल खरेदी करायचा आहे. मित्रांनो नमस्कार. खास आमचं जे chavhan goat farm कोल्हापूरला चालू होतोय, आमच्या खास बंधुतुल्य मित्रांच्या आग्रहास्तव आपण होंडीपाट कोल्हापूरकरांच्या आग्रहास्तव आपण इथून खरेदी केलेली आहे. दोन दातावर बारा महिने, पाहू शकता तुम्ही, फिरवतील एकदा. जबरदस्त क्वालिटीमध्ये फिमेल आहे, दोन दात आणि आजच खरेदी केली सरांची, आजच रिक्वायरमेंट आली. बिटलमध्ये शिंग नसलेली फिमेल आपण आज खरेदी केली मित्रांनो. याचं कारण असं आहे की आमच्या कोल्हापूरचं जे मित्र आहेत बंधुतुल्य, आपला फार्म जो करायचा आहे तिथंच हा माल उपलब्ध राहणार आहे. होंडी पाट तुम्हाला chavhan goat farm नारायणगावांमध्ये मिळणार नाही, ही पाट मिळेल तुम्हाला कोल्हापूरमध्ये. नो, नमस्कार. पाहू शकता तुम्ही पन्नास ते पंचावन्न किलो बॉडी वेट असलेली दोन दात आत्ताशी काढती, पूर्णपणे ब्लॅक फिमेल आहे. असा क्वालिटीमधला माल आपण आज जंगलमध्ये फिरून खरेदी केला मित्रांनो. हा बाजारू माल नाहीये, शेतकऱ्याचा माल आहे प्रॉपर. तुम्ही लक्षात ठेवायचंय, मालाची क्वालिटी पाहायची. chavhan goat farm सदैव तुम्हाला क्वालिटीमधला माल देण्याचा प्रयत्न करतो. एकदा क्वालिटी चेक करायची आणि माल बुक करायचा आहे मित्रांनो. धन्यवाद. तुझे दहा महिने व्हायची फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये, पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची मित्रांनो. जबरदस्त क्वालिटी पाहू शकता तुम्ही, फुल क्वालिटीमधला माल तुम्ही एकदा चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे, कारण आपण सदैव ग्राहकांचा आग्रह खातर जो क्वालिटीमध्ये माल आहे तोच आपण चव्हाण गोट फार्मच्या माध्यमामधून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. ब्लॅक फिमेल आहे मित्रांनो, अतिशय क्वालिटीमध्ये आदन दहा ते अकरा महिने व्हायची. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. दहा ते अकरा महिने वय आदन फिमेल.
अतिचलक
दातावर ब्लॅक फिमेल मित्रांनो, अतिशय सुपर क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दात बारा महिने वय, स्ट्रक्चर स्टँडर्ड एकदम. अशा फिमेलसाठी तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून फिमेल बुक करायचे मित्रांनो.
तो छः सात महीने के।
सात ते आठ महिन्याची फिमेल आहे, रसगुल्ल्यासारखे अगदी गुलगुलीत.
अगदी रसगुल्ल्यासारखी फिमेल आहे मित्रांनो, पाहू शकता लुसलुशीत. ही फिमेल सात ते आठ महिने व्हायची. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि फिमेल बुक करायची. ब्लॅक रसगुल्ला दातावर कलरमध्ये फिमेल आहे मित्रांनो, जबरदस्त. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची. दोन दात बारा महिने व्हायची फिमेल आहे, अतिशय क्वालिटीमध्ये. चार दातावर फिमेल आहे, जबरदस्त क्वालिटी, पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची. चार दात जेड ब्लॅक फिमेल, स्ट्रक्चर पाहू शकता, एकदम स्टँडर्ड स्ट्रक्चर. मित्रांनो अगदी ब्लॅक हिरा आहे, आपण आजच खरेदी केलाय. अकरा महिने व्हायचा ब्लॅक हिरा आहे मित्रांनो. पाटशिंगी, व्हाईट आईज, कानाची लेन्थ सुद्धा जबरदस्त. असा हा ब्लॅक कोहिनूर आपण पंजाबमधून आज खरेदी केलाय. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि मेल बुक करायचा आहे. आदंत फिमेल आहे, आदंत मेल, कपाळा व्हाईट टिक्का आहे. फिरवा त्याला. सुपर क्वालिटीमधला मेल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ब्रिडिंगसाठी अतिशय टॉप. तर नमस्कार, शनिवारची आज पहिलीच खरेदी झाली मित्रांनो. शनिवार पाठीची क्वालिटी पाहिजे, दोन दातावर फिमेल आहे, कानाची लेंथ वगैरे जबरदस्त, व्हाईट आईज, रोमन नोज, अतिशय सुंदर क्वालिटीमध्ये फिमेल आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून फिमेल लगेच बुक करायची मित्रांनो. अशा क्वालिटीच्या पाठी लवकरात लवकर भेटत नाही, पण चव्हाण गोट फार्मच्या माध्यमामधून तुम्हाला ही पाठ लवकरच आपल्या फार्मवरती मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण खरेदी केलेला जबरदस्त क्वालिटीमधला ब्लॅक ब्रीडर आहे, पूर्णपणे क्वालिटीमध्ये पाहू शकता. आठ ते नऊ महिने वयाचा आहे. हा ब्रीडर जर कोणाला ऑनलाईन बुक करत असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ब्रीडर बुक करायचा आहे. पूर्णपणे क्वालिटीमध्ये ब्रीडर पाहू शकता. कानाखाली एक व्हाईट चट्टा आहे, कानवर वर उचल, कानाची लेंथ वगैरे अतिशय जबरदस्त आहे. ब्रीडिंगसाठी तुम्ही ठेवू शकता. व्हाईट आईजमध्ये सुंदर क्वालिटीमधला ब्रीडर आहे. चालू एकदा त्याला. हा ब्रीडर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून बुक करायचा आहे. अकरा महिन्याची फिमेल आहे, सुपर क्वालिटीमध्ये, लो कलरमध्ये. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची मित्रांनो. अतिशय क्वालिटीमधले सध्या पंजाबमध्ये आपली खरेदी चालू आहे. क्वालिटीमधला माल सगळा स्टेटसवर आपण टाकणार आहे. अकरा महिने व्हायची फिमेल आहे, आदन खूप क्वालिटीमध्ये फिमेल आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची मित्रांनो. जबरदस्त फिरून आपली खरेदी चालू आहे मित्रांनो सध्या पंजाबमध्ये. ब्लॅक फिमेल आहे, आदंत, अकरा महिने व्हायची. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची. क्वालिटीमधला माल आपला चव्हाण गोट फार्मच्या माध्यमातून आता तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती पोहोचणार आहे. दोन दातावर फिमेल आहे, दोन दात, सुपर क्वालिटी, बारा महिने होय. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आणि फिमेल बुक करायची. चार महिन्याचं बिटलचा ब्रीडर घेताय आपण आता, चार महिने. कोणाला हवा असेल, पूर्णपणे ब्लॅक आहे, तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि ब्रीडर बुक करायचा. चारच महिन्याचा ब्रीडर आहे. लोड फिमेल आहे मित्रांनो, पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. जबरदस्त तीन ते साडेतीन महिन्याची लोड. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे आणि फिमेल बुक करायची. साडेतीन महिने लोड, दोन दातावर फिमेल आहे, पाहू शकता क्वालिटी अतिशय जबरदस्त. कानाची लेंथ आहे. ही फिमेल स्पेशल आहे मित्रांनो. कानाची लेंथ जबरदस्त, रोमन नोज, व्हाईट आईज, साडेतीन महिन्याची लोड. ही कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मच्या माध्यमातून फिमेल बुक करायची. अतिशय क्वालिटीमधली फिमेल तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळणार आहे मित्रांनो. लोड फिमेल साडेतीन ते पावणे चार महिने, घोड्यासारखी फिमेल आहे मित्रांनो. चार दातावर ब्रीडर आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल ब्रिडिंगसाठी तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा. चार दात क्वालिटीमधला ब्रीडर आहे. दोरी तिकडे घे त्याची.
सात सात ब्रीडर आहे, जबरदस्त क्वालिटी, ब्रीडिंगसाठी योग्य. कानाची लेंथ जबरदस्त आहे, पूर्णपणे ब्लॅक. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा आणि ब्रीडर बुक करायचा मित्रांनो.